Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
एकपण्ण जातककथा. एका काळी बोधिसत्व औदित्य ब्राह्मणकुलात जन्मला होता. तरुणपणी गृहस्थाश्रमाचे काही काळ सुख उपभोगल्यावर तो प्रपंचाला कंटाळून त्याने हिमालयाची वाट धरली. काही वर्षे हिमालयावर राहिल्यानंतर खारट आणि आंबट खाण्यासाठी तो खाली गावात फिरत असताना त्याला पाहून वारणासीचा राजा अत्यंत प्रसन्न झाला आणि आपल्या सेवकांना म्हणाला, हा तपस्वी मोठा योगी वाटतो. त्याला राजवाड्यात मोठ्या आदराने घेऊन या. राजाच्या आज्ञेप्रमाणे ते बोधिसत्वाजवळ जाऊन राजवाड्यात येण्याची विनंती केली. तेव्हा तो म्हणाला, बाबांनो, मी राजकुळात जाणारा तापस नव्हे. राजाची गैरसमजूत झाली असेल म्हणून त्याने मला बोलाविले असेल. मी हिमालयात राहणारा प्रवासी तापस आहे. नोकरांनी राजाला घडलेला प्रसंग सांगितला. तेव्हा राजा म्हणाला, माझ्या घरी येणारा असा दुसरा कोणी तपस्वी नाही. ज्या तपस्व्याच्या मागोमाग तुम्ही गेलात त्यांनाच मी बोलावतो आहे. मी त्यांची तपश्चर्या पाहून अत्यंत प्रसन्न झालो आहे असे त्यांना सांगा आणि त्यांना येथे घेऊन या. त्याप्रमाणे त्यांनी बोधिसत्वाला मोठ्या आग्रहाने राजवाड्यात नेले. बराच वेळ संवाद झाल्यानंतर राजा म्हणाला, भदंत, आपण बरीच वर्षे अरण्यवास केला आहे. आता आपण इथेच राहून आपली सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. बोधिसत्व म्हणाला, पुष्कळ वर्षे अरण्यात राहिल्याने मला एकांतवासाची आवड लागली आहे, त्यामुळे मला नगरवास आवडणे शक्य नाही. राजा म्हणाला, या नगराच्या आसपास माझी पुष्कळ उद्याने आहेत. त्यापैकी एखाद्या उद्यानात तुम्ही आश्रम बांधून खुशाल राहावे.
लोकांकडून तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुमच्या शांततेचा भंग होणार नाही असा मी बंदोबस्त करतो. राजाचा फारवंग आग्रह झाल्याने एका रमणीय उद्यानात आश्रम उभारून बोधिसत्व तेथे धर्मचिंतनात काळ घालवू लागला. वाराणसीच्या राजाला एकुलता एक मुलगा होता. त्याचे फार लाड करण्यात आल्याने तो अत्यंत द्वाड झाला होता. वडील माणसांचा तो मुळीच आदर ठेवीत नसे. नोकरचाकरांना शिव्या दिल्यावाचून तो कधीही सरळ बोलत नसे. या त्याच्या वागणुकीने राजा फार कंटाळला. मुलगा सुधारावा म्हणून राजाने पुष्कळ उपाय करून पाहिले. शेवटी उद्यानात राहणाऱ्या बोधिसत्वाची त्याला आठवण झाली व त्याच्याजवळ जाऊन तो म्हणाला, धंत, माझा मुलगा फार वाचाळ निघाला आहे. ज्याच्या त्याच्या अंगावर पिसाळलेल्या कुत्र्यासारखे तो तुटून पडत असतो. परंतु त्याचे हे वर्तन माझ्या कुळाला अत्यंत लांछनास्पद आहे. आपण काही उपदेश करून माझ्या मुलास ताळ्यावर आणाल तर माझ्यावर अनंत उपकार होतील. बोधिसत्वाच्या सांगण्याप्रमाणे राजाने आपल्या पुत्राला आश्रमात पाठविले. राजा बोधिसत्वासमोर डोके वाकवितो हे राजकुमाराने पाहिले होते. त्यामुळे आपल्या नोकरांशी जसे वागतो तसे तो बोधिसत्वासमोर न वागता तो मोठ्या आदराने आश्रमात प्रवेश करून बोधिसत्वाला नमस्कार करून एका बाजूला बसला. बोधिसत्वाने राजपुत्राला काही गोष्टी सांगून पुन्हा दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. बोधिसत्वाच्या सांगण्याप्रमाणे राजकुमार नियमाने आश्रमात जाऊ लागला. एके दिवशी बोधिसत्व त्याला बरोबर घेऊन उद्यानात फिराव्यास गेला. तेथे एक निंबाचा रोप उगवला होता. त्याकडे बोट दाखवून बोधिसत्व राजकुमाराला म्हणाला, या झाडाची तुला पारख नाही. तेव्हा याची 2-4 पाने खाऊन पहा बरे. राजकुमाराने ताबडतोब त्या रोपाची पाने चावली व तोंड कडू झाल्यामुळे संतापून त्याने तो रोप उपटून टाकला. बोधिसत्व म्हणाला, हे तू काय केलेस? राजकुमार म्हणाला, भंत, असले हे झाड वाढू देणे योग्य आहे काय? याची 2 ते 3 पाने चावल्याबरोबर माझे तोंड इतके कडू झाले की माझ्या सर्व अंगात जणू काय कडवटपणाच शिरला. तेव्हा अशा झाडाला लहानपणीच उपटून टाकले असता लोकांच्या वेदना कमी करण्याचे श्रेय मला मिळणार नाही काय? बोधिसत्व म्हणाला, हे झाड मोठे झाले तर त्याची पाने आणि फळे लोकांनी खाल्लीच पाहिजेत असं नाही, परंतु तू जर तुझ्या कडवट स्वभावासह मोठा झालास तर त्याची अत्यंत कडू फळे तुझ्या प्रजेला जबरदस्तीने भोगावी लागणार नाहीत काय? आणि त्यांनी जर तुझे आताच उन्मूलन करून टाकले तर त्यांना दोष देता येईल काय?
या गोष्टीचा तू नीट विचार जर आणि आपला स्वभाव गोड करण्याचा प्रयत्न कर. जर तुझा स्वभाव असाच कडू राहिला तर जशी तू या निंबाच्या रोपाची वाट लावलीस तशीच काशीराष्ट्रवासी लोक तुझी लावतील हे पक्के लक्षात ठेव. बोधिसत्वाचा हा उपदेश राजकुमाराच्या मनावर इतका बाणला की त्याने सत प्रयत्नाने आपल्या सर्व दुष्ट खोडी सोडून देऊन चांगले गुण संपादन केले. भवतु सब्ब मंगल. साधू, साधू, साधू.